बोलवा मग तिला, फोन देऊन टाकतो आणि जातो मग आम्ही.
बेटा चिंगचॉंग, बेटा चिंगचॉंग, इकडे ये. वाव, नवरीचं नाव भारी आहे, चिंगचॉंग. हा, तिच्या मायनं ठेवेले तिचं नाव, तिची माय चायनाची आहे ना. पाहुणे हो, लंबा हात मारला हो तुम्ही, डायरेक्ट चायना. कोरोनाचं बियाणं तुम्हीच आणलं होतं वाटतं भारतात. अय खुळखुळ्या, सॅनिटायझर ना आंघोळ करून आणली होती मी माझ्या बायकोची.
चांगलं नाव आहे चिंगचॉंग, आवडलं आपल्याला.
ही स्पेलिंग येते तुला तुझ्या बायकोच्या नावाची?
मग.
सांग बर का.
इंग्रजांना आपल्या भारताला किती लुटलं, म्हणून मी त्याची भाषा बोलत नाही.
राव दे फेकूचंद, ही स्पेलिंग येतच नाही ते सांग. बेटा चिंगचॉंग, घे हिसकून जवाय बाकडून फोन.
फोन नवा आहे का सेकंड हँड आहे? नवा आहे रे साल्या, पैशाची कमी आहे का आपल्याकडे? फोन चालू करून देऊ का, जमत तुला? ओ दाजी, आम्ही मनगटान शंभूनी पुसत, जमता आम्हाला फोन चालू करणं.